नमस्कार, मी सुशील. होय, मी फक्त सुशील. कारण कुलकर्णी आडनाव सांगू तर त्या आडनावामुळं प्रचंड शिव्या खातोय, म्हणून कधी कधी वाटतं आपलं आडनाव बदलून घ्यावं की काय. अहो, वडिलांनी बदललं होतं, शाळेत रेणापूरकर टाकलं होतं, ते बदलून मुद्दाम पुन्हा मी कुलकर्णी करून घेतलं गॅझेटमध्ये. वाटलं लपवायचं काय, लपवूच नाही. पण शिव्या मात्र खाणं डबल वाढलं, इतकं वाढलं इतकं वाढलं की लोक मला वाटेल त्या शिव्या देत असतात. अर्थात त्यापेक्षाही जास्त लोक चांगलं म्हणतात, त्याचा आनंद मनामध्ये आहे. मी या शिव्यांच्याकडं सकारात्मक अर्थाने बघतो, कारण शिव्या घालणारे, भांडण करणारे जितके वाढतील तितकेच समर्थन करणारे, याला चांगलं कर आहे म्हणणारे वाढतील. हा मुद्दा मी बोलायला का घेतलाय, तर त्या माने याना माने नावाच्या उगाचच आशेचा किरण लावून बसलेल्या एका तथाकथित तद्दन फालतू अभिनेत्याने, अभिनेता म्हणावं की नाही हा प्रश्न आहे, ज्यानं आता नुकताच शिवबाठामध्ये प्रवेश घेतला आहे, त्यानंही असंच जातीच्या नावावर रणकंदन माजवलं होतं फिल्म इंडस्ट्रीमध्ये. आता एक नव्या अभिनेत्री पुढे आलेल्या आहेत आणि त्यांना लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड मिळत असताना असं वाटतंय की माझं आडनाव नाईक आहे, Usha Naik या अभिनेत्री, त्यांना वाटतंय की माझं आडनाव नाईक होतं म्हणून माझं पुरेसं कौतुक झालं नाही, कदाचित माझं आडनाव कुलकर्णी, जोशी, देशपांडे असं काही असतं तर बरं झालं असतं, जास्त कौतुक झालं असतं. किरण मानेच्या पाठोपाठ या Usha Naik या अभिनेत्री महिलेला उत्तरार्धामध्ये ही जाणीव व्हावी याचं मला आश्चर्य वाटलं. आता या Usha Naik बाईंना मला काही माहिती सांगायची आहे. ज्यांचं प्रचंड कौतुक होतं अशा अभिनेत्रींच्या मधली नावं त्यांनी जराशी तपासलेली नाही आहेत. म्हणजे आजही त्या अभिनेत्रींचं कौतुक होतं अशा अभिनेत्री कोण कोण होत्या, मी आताची नावं सांगत नाही, म्हणजे मी क्रांती रेडकर यांना घेत नाही, मी अशा काही अभिनेत्रींची नावं सांगतो ज्या त्यांच्या काळात ज्येष्ठ होत्या, त्यांच्या समकालीन होत्या, खूप काम करत होत्या, त्यांचं प्रचंड कौतुक होत होतं, त्यांच्याशिवाय चित्रपट निघत नव्हता आणि आजही त्यांचं गारूड मराठी मनावरती आहे. काही नावं सांगितली पाहिजेत. रंजना, मंगला ग मंगला तुझ्यासाठी चंद्रावरती बांधीन ग बंगला ग मंगला. हा, रंजना सगळ्यांना चांगला ठाऊक. अहो पॅन्टवालं रंजनाचा हा डायलॉगही सगळ्यांना चांगला ठाऊक आहे. आणि ते अग अग म्हशी मला कुठं नेशीवालं गाणं, म्हशीच्या गोठ्यात गायलेलं गाणं, तेही अशोक सराफ सोबतचं. अशोक सराफ आणि रंजना एक तगडी जोडी होती आणि मला वाटतं रंजनाचं आडनाव देशमुख होतं, कुलकर्णी, जोशी, देशपांडे नव्हतं. दुसऱ्या मराठी अभिनेत्री ज्यांनी करुण कथांना प्रचंड मोठं क्रेज आणली होती, माहेरच्या साडीपासून ते पुढे सगळं हळद कुंकू बांगड्या टिकल्या या नावाने सगळ्या चित्रपट त्यांनी यांनी काढले आणि ज्यांनी मराठी चित्रपटाला एका सुनबाईच्या सहनशक्तीच्या कहाणी सांगणारे अनेक हिट चित्रपट दिले, त्या अलका कुबल यांचं आडनाव देखील कुलकर्णी, जोशी, देशपांडे या कॅटेगरीतलं नव्हतं. मधु कांबीकर, मराठी चित्रपटसृष्टीला ज्यांनी तमाशा प्रधान चित्रपट देऊन मराठी चित्रपटसृष्टी समृद्ध करून टाकली, लावणी ऐकून समृद्ध करून टाकली, त्या मधु कांबीकर. या मधु कांबीकरांचं आडनाव सुद्धा कुलकर्णी, जोशी, देशपांडे नव्हतं, नव्हे या त्यांच्या जातीच्या पण नव्हत्या. म्हणजे उषा नाईक या चांगल्या अभिनेत्रीला मला हे सांगायचं की वयाच्या उत्तरार्धात आपल्या एकूणच फिल्मी करिअरच्या शेवटच्या टप्प्यामध्ये हा जातीय विचार तुमच्या मनात का घुसला, का एखाद्या जातीला शिव्या द्याव्या वाटल्या, याचं मला आश्चर्य वाटलं, दुःख वाटलं म्हणून सांगतोय. त्यानंतर येतात उषा चव्हाण. उषा चव्हाणचं आडनाव चव्हाण होतं, कुलकर्णी, जोशी, देशपांडे नव्हतं. तरीही उषा चव्हाण मराठी चित्रपटसृष्टीमध्ये इतक्या यशस्वी ठरल्या, इतक्या यशस्वी ठरल्या की त्यांच्या नावानं अनेक सिल्वर जुबली चित्रपट आलेले आहेत. उषा चव्हाणांना मराठी रसिकांनी डोक्यावर घेतलेलं होतं. ललिता पवार या नावाला तरी किमान आक्षेप असायला नको, कारण त्यांच्या आडनावात पवार होतं. म्हणजे ललिता पवार या अभिनेत्री, चरित्र अभिनेत्री, खलनायिका या सर्वस्पर्शी अभिनयाचं ललिता पवार यांचं आहे. म्हणजे एक प्रेमळ आई हिंदीत सुद्धा आठवत असेल, ती राज कपूरच्या चित्रपटातली केळीवाली, तो येडत दिसते बाई हे हिंदीत सुद्धा म्हणत राज कपूरला उधारीत केळं देणारी बाई प्रसिद्ध झाली होती आणि तिने हिंदी चित्रपटातही खूप मोठं काम केलं होतं. मराठी चित्रपटात ललिता पवार यांचं योगदान नमन करावं असंच आहे. ललिता पवारांनी आपलं नाव पवार असल्याचा माज कधी दाखवला नाही की आपण कुलकर्णी, जोशी, देशपांडे नसल्याची खंत कधी व्यक्त केली नाही. ललिता पवारांच्या सोबत सुलोचना, सगळ्यांना ठाऊक आहे नाव, सगळ्यांना ठाऊक आहे. सुलोचना नाव घेतल्याबरोबर आपल्याला या सगळ्या त्यांच्या अभिनयाचे प्रसंग आठवत राहतात. सुलोचनाचं आडनाव काय होतं? कुलकर्णी, जोशी, देशपांडे असं काय होतं? जयश्री गडकर, मी अजून नावं सांगतोय, खूप नावं आहेत. जयश्री गडकर, जयश्री गडकरांचं काय आहे? डोक्यावर घेतलं जयश्री गडकरांना? हो, जयश्री गडकर तर रामाच्या आई म्हणून किती यशस्वी झाल्या, माता कौशल्याचा रोल त्यांनी केला होता. या सगळ्या अगदी तमाशा प्रधान असू दे चित्रपट असू दे की कौटुंबिक चित्रपट असू दे, या जयश्री गडकरांचा रोल किती महत्वाचा होता. पद्मा चव्हाण आठवत असेल सगळ्यांना? या आपल्या आपल्या आपली कारकीर्द सुरू होताना उषा नाईकताई या सगळ्या अभिनेत्री होत्या. आशा काळे, किती नावं सांगायची, अजून खूप नावं सांगता येऊ शकतील. म्हणजे आशा काळे, पद्मा चव्हाण, जयश्री गडकर, सुलोचना, ललिता पवार, उषा चव्हाण, रंजना देशमुख, अलका कुबल, मधु कांबीकर अशी अनेक नावं सांगता येऊ शकतील ज्यांनी मराठी चित्रपटसृष्टीमध्ये आपला ठसा उमटवलेला आहे. आणि कुलकर्णी, जोशी, देशपांडे असं कोणतंही आडनाव नसताना त्यांनी आपला ठसा उमटवलेला आहे, त्यांना यश मिळालेलं आहे. आजही आजच्या चित्रपटसृष्टीमध्येही असं आडनाव नसलेल्या नायिका प्रचंड मोठं यश मिळवत आहेत. किशोरी शहाणे, उगी माहीत राहावं म्हणजे कसं आहे, निवेदिता जोशी सराफ, सुकन्या कुलकर्णी, मृणाल कुलकर्णी ही एक दोन चार नावं दिसली की सगळी तशीच असतात, सगळ्या त्यांनाच यश मिळतं. हा जो भ्रम तयार करून देण्याची पद्धत झाली, यादी देण्याची पद्धत जी सोशल मीडियावरती रूढ झाली आहे, त्या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीच्या सोशल मीडियाच्या यादीला भुलथापाला बळी पडून या स्वरूपाचे आरोप केले जातात. हे उषा नाईकांच्या लक्षात आलं नसावं. बरं, नाईकबाईंना मला सांगायचं आहे, नाईक हे आडनाव ब्राह्मणांच्या मध्ये असतं बरं, म्हणजे आहे भरपूर ठिकाणी आहे. माझी आत्याच नाईक आहे, निलंग्याला असते, कोणी तपासून बघावं जाऊन, निलंग्यातले सगळे नाईक ब्राह्मण आहेत. त्यामुळे उषा नाईक हे आडनाव आडनाव जरी असलं तरी नाईक आडनाव ब्राह्मणामध्ये नसतं असं अजिबात नाही. हा, आता ब्राह्मणातल्या ब्राह्मणात नाईक आणि देशपांडे, जोशी, कुलकर्णी यात काही फरक होत असेल तर त्यावर त्यांचं काही मत असेल तर मला माहित नाही, पण एवढं मला सांगायचं आहे. बरं, ते जाऊ द्या. उषा नाईक ताई, काकू, ताई नाईक काकू, कारण आता माझ्या काकूच्याच वयाच्या तुम्ही आहात म्हणून उषा नाईक काकू असं म्हणतो. काकू, ब्राह्मण आडनाव असल्यावर काय फटका बसतो तुम्हाला सांगायचं आहे? पुराव्यासहित दाखवतो, पुराव्यासहित दाखवतो का, एक एक विषय तुम्हाला मी दाखवतोय. माझ्याच युट्यूब चॅनलवर ब्राह्मण आडनाव असल्यामुळं काय काय शिव्या बसत्यात हे आम्ही तुम्हाला दाखवतो. बघा जरा, वसंत साबळे नावाच्या माणसाची ही प्रतिक्रिया तुम्हाला स्क्रीनवर दिसते, जरा मोठी करून बघा. त्यावर लिहिले बामणी बोकड, म्हणजे मी बामणी बोकड आहे. ही माझ्या युट्यूब चॅनलवरची प्रतिक्रिया आहे, बामणी बोकड. दुसरी एक प्रतिक्रिया आहे अविनाश ढवळे नावाच्या गृहस्थाची.
म्हणजे व्हिडिओ आहे वंचित बहुजन आघाडीच्या प्रकाश आंबेडकरांनी वेगवेगळ्या अटी टाकल्याचा, आणि या अटी प्रकाश आंबेडकरांना आर एस एसनी टाकायला लावला असाव्या, आर एस एसचे बामन तुम्ही, असंही हे अविनाश ढवळे दादा मला म्हणतायत. अरे हरकत नाही, जाऊ दे. कुलकर्णी जोशी आडनाव असल्याचा एवढा तरी फटका बसला पाहिजे. त्यानंतर प्रभाकर शेंडगे यांची एक प्रतिक्रिया आहे, जरे भडग्या, त्यांची प्रतिक्रिया ही जरे भडग्या असं म्हणून त्यांनी मला जरे असं उडवून लावलंय, अगदी भडग्या वगैरे असं म्हटलंय, पण त्यांना माहित नाही भट आणि ब्राह्मण यातला फरक काय असतो तो. आता त्यांनी पुन्हा अजून लिहिलंय, म्हणजे मला एकट्याला तर ब्राह्मण म्हणून शिव्या दिल्यात, पण पाठोपाठ फडणवीसांनाही घेतलाय. बाराचा तू फडणवीसाचा कुत्रा आहे, बाराचा मी नाही हा, ओ काय प्रकाश प्रभाकरराव शेंडगे साहेब, बाराचा मी नाही आहे, बाराचे ते मती सहितचे वाले, हा ते, मी बाराचा नाही, मी आपला डबल बाराचा आहे, चोवीस Latur एम एच चोवीस पासिंग, मी डबल बाराचा आहे, एकट्या बाराचा नाही आहे, असं उगी काहीतरी बोलायचं नाही, मी डबल बाराचा आहे. बार दोन्ही चोवीस, बाराचे ते पुण्यात असतात, ते पुण्याचे असतात ते, म्हणजे बारामती वगैरे हे सगळे भाग ते एम एच बारा मध्ये येतात ना, म्हणून ते बाराचे. उगा गैरअर्थ काढून घेऊ नका. म्हणजे त्यांनी मला सांगितलंय बाराचा तू फडणवीसांचा कुत्रा आहे, मी बाराचा नाही, मी डबल बाराचा आहे, मी चोवीसचा आहे. हा फडणवीसांचा कुत्रा आहे वगैरे तुम्ही फडणवीस ब्राह्मण म्हणून, कुलकर्णी ब्राह्मण म्हणून म्हणू शकता, हरकत नाही. दुसरे एक नाना मामा एक्क्याण्णव बहात्तर. आता नाना मामाने एक्क्याण्णव बहात्तर का म्हटलंय, नऊ एक बहात्तर, कदाचित नऊ जानेवारी एकोणीसशे बहात्तर अशी त्यांची जन्मतारीख असावी, किंवा हे नाना मामा एक्क्याण्णव बहात्तर या गाडीचे मालक असावे. जसे नानाचा एक पिक्चर होता बघा, त्या टॅक्सी नऊ दो ग्यारा, तसं एक्क्याण्णव नऊ एक सात दोन असं काहीतरी असावं. जे काय असेल ते नाना मामा पुन्हा कमेंट करून सांगतील. नाना मामा एक्क्याण्णव बहात्तर म्हणतात येड्या भोकाचा कुलकर्णी. हा मजा येते मला. आता भोक कसं येडं असतं, मला हा प्रश्न पडलाय हो, कसा प्रश्न पडलाय बघा. म्हणजे कुलकर्णी येड्या भोकाचा असतो, आता कुठलं भोक येडं प्रश्न पडतो. म्हणजे तोंडाला पडलेलं मोठं आतलं पोटापर्यंतचं भोक येडं, नाकाला असलेले दोन भोक येडे, खालच्या बाजूला असलेलं भोक येडं, की बेंबीला ते भोक समजून येड्या भोकाचा म्हणतात. काय नाना मामा ना म्हणायचंय, नाना मामा कदाचित पुन्हा खुलासेवार सांगतील. अजून एक आहेत निलेश गटकाळ, बामन नालायक, जरा सौम्य झालंय हे नालायक म्हणजे गटकाळ साहेबांना मला फार घाण शिवी द्यावी वाटली नसावी म्हणून बामन नालायक असं त्यांनी शिवी देऊन मोकळे झालेले आहेत, ते निलेश गटकाळ आहेत. असो बघताय ना उषा काकू नाईक ताई बघताय, म्हणजे कुलकर्णी जोशी देशपांडे आडनाव असल्यावर कौतुक होतं असा जो तुमचा भ्रम आहे ना तो मला काढून टाकायचा होता, म्हणून तुम्हाला या निवडक प्रतिक्रिया दाखवल्या. अशा अनेक दाखवू शकतो, शेकड्यानी शेकड्यानी शिव्या बसतात त्या मी दाखवू शकतो. देवेंद्र फडणवीस शिव्या का खातात?
टरबुजा म्हटलं जातं, अनाजी पंत म्हटलं जातं, बामणी कावा म्हटलं जातं, बटुरग्या म्हटलं जातं. का? फडणवीस आडनाव असतानाही ते शिव्या खातातच की, कुठे कौतुक होतं त्यांचं? त्यांची बायको का शिव्या खाते? का? तर ती फक्त ब्राह्मण आहे म्हणून. मग ती घाण कोकिळा असते, ती घाणेरडी असते वगैरे वगैरे. केतकी चितळेला अटक का झाली होती? चितळे नावाची ब्राह्मणाची पोरगी एवढं बोलते याचा इतका राग यांच्या मनात यावा याचं मला जरा आश्चर्य वाटलं होतं. चला, ब्राह्मणांना शिव्या द्यायच्या आणि ब्राह्मणांचं कौतुक होतं असं नवनवं सांगायचं, जरा आश्चर्य वाटलं. काहीतरी एक बोला ना, ब्राह्मण म्हणून कौतुक होतंय का ब्राह्मण म्हणून शिव्या बसतात याचाही विचार केला पाहिजे ना. तेवढा या उषा काकू नाईक काकू यांनी करायला हवा, एवढंच आम्हाला सांगायचंय. नमस्कार.